जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
तर माऊली, तुमचं काय नाव?
उखाबाई
हा,
उकाबाई पोपळगड.
उखाबाई पोपळगड पोपळगड.
नुसतं उकाबाई, पुढं काय आहे का नाही काय तर? हा, मग असं म्हणा की म्हणजे तुमच्या मालकाला नाव बी काय असेल की उकाबाई आत्माराम पोपळगट.
आत आत्माराम पोपळगड. हा.
मग तुम्ही तर नावच घेतलं की मालकाचं. बरं झालं, बरं झालं. म्हणजे मालकाचं नाव तुम्हाला कारण नाव घ्यायचं चान्स आला नसेल, वारीच्या निमित्ताने तुम्ही नाव घेतलं म्हणून तुम्हाला बी तुमच्या मालकाला बी वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा
बर, गाव कुठलं?
राणी उंचेगाव,
जालना, जालना.
तालुका?
घनसावंगी.
बर, ते जाऊ दे. तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
पाच वर्षे.
पाच वर्ष.
जास्त मी आहे ना.
असू दे, अहो पाच वर्ष म्हणजे काय थोडं. बरं, त्याच्या आधी का केली नाही बरं वारी पाच वर्ष संसारात?
नाही केली, लेकरं बाळ लहान लहान होते ना.
बर बर बर. म्हणजे सुना सुना रगडत होत्या का?
हा,
सुना बाळा जाऊन देत नव्हत्या.
सुना आल्याच नव्हत्या घरी करायला.
आल्याच नव्हत्या.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, ठीक आहे. पण एकंदर मला सांगा, आता वारीमध्ये तुम्ही हे तुळस घेऊन किती पाच वर्ष झालं काय तुळस घेऊन वारी करताय?
हा हा
बघितलं का किती सुंदर तुळस आहे माऊलीच्या डोक्यावरती. आणि वास्तविक कसं आहे, ज्याच्या नसा नसामध्ये, ज्याच्या हृदयामध्ये पांडुरंग परमात्म्याबद्दल प्रेम भरलंय ना, त्यानेच ही तुळस डोक्यावर घेऊन जा जाणं म्हणजे ते कुणाच्या बी नशिबाला तुळस कुणाच्या शिऱ्यावरती नाही.
जायचं नशिबात नाही.
हा, कारण का तुळशीचं महत्व ही फक्त ह्या माऊलीकडूनच शिकावा. मग तुम्ही आज पाच वर्ष झालं वारी करता, वारी करत असताना तुम्हाला काय त्रास, हातपाय दुखणं किंवा काय थंडी ताप अंग किंवा
हा. नाही, काय नाही, काहीच नाही,
अजिबात
काय नाही? काय नाही.
काहीच नाही.
अजिबात.
बरं, वारीचं महत्व म्हणजे वारीबद्दल काय दोन शब्द सांगू शकता का तुम्ही? तुम्हाला काय अनुभव आला घरगुती, म्हणजे प्रपंचात काय अनुभव आला, काय असं काय सांगू शकता का?
सगळं चांगलं आहे.
आनंदी आनंद आहे.
आनंद मिळतो आणि काय
हा, आनंदी आनंदी
हा, म्हणजे
दुसरं
आनंदी आनंदी.
बर, म्हणजे म्हणजे वारीमुळे तुमच्या घरचं सगळं चांगलं आहे.
आनंद भेटतो वारीत. हा.
मग घरचं चांगलं आहे म्हणून वारी करता का पांडुरंगासाठी वारी करता?
नाही, पांडुरंगासाठी,
पांडुरंगासाठी.
बर, धन्यवाद, धन्यवाद.
घरच्यासाठी नाही.
तुमचं कुठलं गाव आहे? एक मिनिट हे
एकच
आमचं राणी उंचे
बाजूला.
गाव, एकाच
गाव,
हा,
गावचे आम्ही.
राणी उंचे गाव, एकाच गावचे.
राण म्हणजे एकाच गावचं तुम्ही. बर, तुम तुमचं नाव काय संपूर्ण?
अंजना पांडुरंग कामठी.
बर बर बर. तुमचं आता वय किती आहे अंदाजे?
पस्तीस.
अरे बापरे, म्हणजे या पस्तीसव्या वयात तुम्ही वारी करू शकताय.
हो,
म्हणजे माऊलीचे तुमच्यावर इतकी श्रद्धा आणि माऊलीचे इतकं तुमच्यावर म्हणजे प्रेम आहे म्हणायचं आणि कृपा आहे असं आहे का?
प्रेम आहे आहे. मी याच्या अगोदर पण वारी करीत होते.
म्हणजे लहानपणापासून आहे.
हा, हो
तुमच्या घरात कोणी पळ पारमार्थिक माळकरी वगैरे आहे का?
हो, वडिलाच तिकडं होते.
बर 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 बर, ठीक आहे. मग आता तुम्हाला काय वारीत अनुभव आला का बाबा, काय त्रास?
अनुभव त्रास काहीच नाही, अजिबात आनंद आहे निसता.
हा, म्हणजे माऊली तुम्हाला अगदी सहज वा म्हणजे कुठलं?
सहज सहज, त्रास नाही, काही नाही, दोघं पण येतो आम्ही.
बर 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 बर. तर बर, माझ्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमच्या वारीला आणि तुम्हाला माझ्या चॅनल.
हा, काय
कुठलं गाव?
काय नाही तिकडे.
बर, तालुका, जिल्हा, जिल्हा बर, किती वर्ष झालं वारी करताय?
पस्तीस वर्ष झाले. पस्तीस पस्तीस पस्तीस.
अरे बापरे, पस्तीस वर्ष. बर, आता वय किती आहे तुमचं?
माझं वय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वर्षाचं वय आहे आणि तरी सुद्धा वारी करता.
हा, पंच्याहत्तर.
बर, काय वारीत त्रास होतो का तुम्हाला काय?
काय नाही, काय नाही, अगदी माऊली निवांत.
हा, असं ना?
काय निवांत.
बर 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 बर. काय वारीचा काय अनुभव सांगाल का थोडाफार काय?
वारीचा अनुभव, मला वारीला यायचं नव्हतं, मला नागिन झालं होतं.
बर बर बर. हा, बर बर बर. हा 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 हा.
तर माऊलीनं म्हटलं तुम्ही घरात राहू नका, या. रात्री बारा वाजता माऊली येऊन सांगितले तुम्ही वारी चुकू नका.
बर, हा, बर तुम्हाला. बर, हा, बर बर बर.
मला स्वतः सांगितलं.
हा हा
मला काय म्हटलं माऊलीनं आणि माझे बगडे बागडे बाबा गुरु त्यांनी म्हटले वारी चुकू नका, पस्तीसावा वर्ष आहे आणि तुम्ही वारी चुकू नका, तुम्हाला काही होत नाही, तुमचं हे सगळं आहे नाही.
हा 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 हा.
आल्या आल्या माऊली नीट करते.
म्हणजे परंपरा म्हणजे तुमची पहिल्यापासून वारी चालू आहे.
हा, पहिलं
म्हणजे पंढरीची वारी आहे माझ्या घरी अनेक न करी तीर्थव्रत ह्याने याने तुम्ही गाईल हरणीचे मुख्य नाम.
हा तीर्थ वर्त एकादशी करणे उपवास हरणे. हा, पहिल्यापासून मी पस्तीस वर्ष झाले, फक्त कोरोनात दोन वर्ष चुकलो, कोरोनामध्ये दोन वर्ष चुकलेलं आहे.
वा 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 वा. हा हा. बर, हा, कोरोनामध्ये काय कोणालाच वारी करताय? बर, हा हा.
काय माझी वारी पस्तीस वर्ष झाले, एक दिवस सुद्धा चुकले.
बर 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 बर.
मला आनंद आहे. वारीला जर मी नाही आलो तर मला करमत नाही.
हा, बर बर बर.
काय मी वारीला आलो मला आनंद घडतो,
हा हा. बर बर. ठीक आहे ठीक आहे.
तेवढ्यासाठी मी वारीला येतो.
हा हा.
माझं वय आहे पंच्याहत्तर वर्षे. माझं नाव आहे वसंत महादेव जाधव, राहणार धरीकोणूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
बर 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 बर. हा, ओके ओके ओके. तुम्ही माझ्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला मी माझ्या चॅनल मार्फत धन्यवाद.
मी.
रामकृष्ण, संभाजीनगर जिल्हा,
कुठली दिंडी आपली? म्हणजे रथाच्या पुढे आहे का पाठीमाग आहे?
पाठीमागे.
पाठीमाग. किती क्रमांक आहे दिंडीचा?
नाही, आम्हाला नंबर नाही.
नंबर नाही, म्हणजे असं मोकळं आहे म्हणायचं.
हा, मोकळे दिंडी आमची.
बर बर बर. ठीक आहे ठीक आहे.
हो, दोनशे.
किती लोक आहेत ते तुमचे? बर, किती दिवस झाले तुम्ही वारी करताय?
आता दहावा दिवस आज
नाही नाही नाही, किती वारे, किती दिवस?
आमची.
हा,
आमची काहीची तिसावी वारी आहे, अठ्ठावीसवी वारी.
तीस वर्ष झालं वारी करताय.
हो
अरे बापरे, म्हणजे केवढी मोठी तुमच्यावर माऊलीची कृपा आहे म्हणायचं, तुम्ही तीस वर्ष झालं वारी करताय.
हो हा हा हो हो.
बर बर बर. बर, वारीचा काय अनुभव सांगाल का तुम्हाला? काय वारीमध्ये काय अनुभव काय आला आतापर्यंत वारी? हा
आता कोणाला काहीच अनुभव येतो, कोणाला काही अनुभव येत्या.
अनुभव भरपूर अनुभव आहे आम्हाला त्याच्यातले.
असं आहे का?
हो हो हो.
माऊलीची भरपूर कृपा आहे म्हणायचं तुमच्यावर. म्हणजे असं त्रास?
माऊली आमच्या सोबतच आहे.
हा, असं आहे का?
हो हो.
ब
माऊलीनं आम्हाला कुठेच काही कमी पडू दिलं नाही.
हो, पूर्ण घाटामध्ये ना,
हा,
हो
पूर्ण घाटामध्ये कूलर मध्ये पण टाकलंय वारकऱ्याच्या.
असं ना?
हा, पूर्ण घाट नाही तर ओलांडू शकत नव्हते पूर्ण घाट.
अरे बापरे. हा, बर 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 बर. म्हणजे माऊली माऊली
घाटाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत,
हो, माऊलीची भरपूर कृपा आहे आमच्यावर.
हा, मग काय
हो.
हा, शेवटपर्यंत
कंटाळा वगैरे येत नाही
नाही नाही, आम्हाला उलट उल्हास आहे.
घाटात पाऊस. आणि ऊन जर असतं तर वारकऱ्याला त्रास झाला असता.
असं आहे का?
हो
बर बर बर.
हा, वारकऱ्याला
ठीक आहे
हो.
त्रास नाही हो याच्याकरता.
ठीक आहे. एखादा आब असं आहे का?
आणि पाऊस पण रिमझिम.
एखादा अभंग वगैरे येतो का?
हा, विंडितो तुम्हाला लागोनिया पाया, विंडितो तुम्हाला लागोनिया पाया, विंडितो तुम्हाला. घराटाळी बोला बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ. मार्ग प्रांजळ वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा.
अरे वा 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 वा, अति सुंदर, अति सुंदर. टाळ्या टाळ्या टाळ्या.
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जय.